व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी Marathi Vibe आठ या चॅनलवर तुम्ही नवा असाल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर ऑल वर सेट करा. हटयोग आणि कायाकल्प यांचा नाथ संप्रदायाशी थेट आणि घनिष्ठ संबंध आहे, कारण नाथपंथीयांनीच काय म्हणजे साधना या संकल्पनेवर जोर दिला. हटयोग ही नाथ संप्रदायाची सर्वात मोठी देणगी मानली जाते, कारण या पंथांचे संस्थापक मच्छिंद्रनाथ आणि त्यांचे शिष्य गोरखनाथ यांनी शरीराला उच्च आध्यात्मिक स्थितीसाठी तयार करण्यासाठी आसन, प्राणायाम, मुद्रा आणि कर्मावर आधारित या तंत्रांची सुसंगत मांडणी केली. या साधनेचा मूलभूत उद्देश केवळ आध्यात्मिक मुक्तीच म्हणजेच समाधी मिळवणे नसून देहाला दीर्घकाळ सक्षम आणि अमरत्व म्हणजेच सिद्धी प्राप्त करण्यायोग्य बनवणे हा होता. याच काय म्हणजे साधना किंवा देहाला अमर बनवण्याच्या प्रक्रियेला तामिळ सिद्ध परंपरेमध्ये कायाकल्प म्हणून ओळखले जाते. त्यामुळे कायाकल्प आणि हटयोग हे नाथ आणि सिद्ध परंपरेतील योगींनी शरीराला शुद्ध करून योग आणि रसायनशास्त्राच्या सहाय्याने उन्नत करण्याच्या समान ध्येयातून जोडले गेले आहेत. हटयोग हटयोग हा एक प्राचीन योग प्रकार आहे, ज्याला राजयोग म्हणजे समाधी प्राप्त करण्याचे महत्त्वपूर्ण साधन मानले जाते. हट या शब्दाची एक उत्पत्ती ह म्हणजे सूर्यनाडी आणि ठ म्हणजे चंद्रनाडी या दोन्हींचा संयोग किंवा समतोल साधणे अशी आहे. तर दुसरीकडे हट या याचा अर्थ हट्ट किंवा निग्रह असाही घेतला जातो, कारण या योगात शरीराला कष्टसाध्य कृतींनी आणि शिस्तीने तयार केले जाते. हटयोगाच्या साधनेत मुख्यतः आसने म्हणजेच शारीरिक मुद्रा, प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रण, बंध मुद्रा आणि ष्टक्रिया म्हणजेच शरीरशुद्धीच्या क्रिया जसे की नेती, धौती यांचा समावेश असतो. या क्रियांद्वारे शरीर आणि मन सशक्त करून अंतिम ध्येयात्मक ध्येय गाठण्यासाठी तयार केले जाते. नाथ संप्रदायामध्ये या साधनेला विशेष महत्त्व आहे. कायाकल्प कायाकल्प या शब्दाचा अर्थ आहे की शरीराचा बदल किंवा नूतनीकरण, म्हणजेच आजच्या सायन्सनुसार ट्रान्सफॉर्मेशन ऑफ the body. भारतीय संस्कृती आणि शास्त्रांमध्ये विशेषतः आयुर्वेद आणि योगमध्ये कायाकल्प ही एक विशेष संकल्पना आहे. आयुर्वेदानुसार कायाकल्प ही एक अशी चिकित्सिका पद्धत म्हणजेच ट्रीटमेंट मेथड आहे जी शरीराला नवजीवन प्रदान करते आणि वार्धक्य आणि रोगांना दूर ठेवण्यास मदत करते.
यासाठी योग्य आहार नियंत्रण, विशिष्ट रसायन म्हणजेच औषधी, दूध आणि नैसर्गिक वनस्पतींची औषधे म्हणजे सायन्सनुसार हर्बल मेडिसिन्स यांचा वापर केला जातो. याशिवाय कायाकल्प योग हा एक असा योग प्रकार आहे ज्याद्वारे शरीराच्या आंतरिक अवयवांचे कार्य नियंत्रित करून दीर्घ आयुष्य आणि ऊर्जा प्राप्त केली जाते. आधुनिक काळात भारत सरकारने सार्वजनिक आरोग्य केंद्रांची गुणवत्ता आणि स्वच्छता सुधारण्यासाठी कायाकल्प पुरस्कार योजना देखील सुरू केली आहे, ज्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या आरोग्य संस्थांना सन्मानित केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर ऑल वर सिलेक्ट करा, जेणेकरून आम्ही सोडलेले असे प्रकारचे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये.